Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे शिवसैनिक शिंदे गट आक्रमक, शिवसैनिकांच्या वतीने आमदार एकनाथराव खडसे यांचा निषेध. आमदार एकनाथराव खडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विषयी केलेल्या वक्तव्यावरून मुक्ताईनगर येथे शिवसैनिकांनी शिंदे गट आक्रमक भूमिका घेतली. यात मुक्ताईनगर शहरातील प्रवर्तन चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून आमदार एकनाथराव खडसे यांचा निषेध करण्यात आला. यावेळी वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. माजी महसूल मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौकात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून निषेध आंदोलन करण्यात आले. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर शहरात पन्नास फुटी छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभा राहणार असल्याची ग्वाही देण्यात आली. यावेळी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांना आंदोलनस्थळी निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दुग्ध अभिषेक केला आहे,
काय सांगाल याबद्दल?
त्या काय सांगाल त्याबद्दल?
त्याचं महत्वाचं कारण असं होतं की छत्रपती शिवाजी महाराज किंवा कोणताही महापुरुष असेल, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांना प्रेरणा देणार असेल आणि या अशा प्रेरणादायी छत्रपती शिवाजी महाराजांचा आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून मुक्ताईनगरमध्ये इथे पुतळा होत आहे आणि जे पुतळ्याचा पुतळा बनवत असताना किंवा पुतळा बनत असताना तो पुतळा अवैधरित्या बनवत आहे असं कसं होऊ शकते? महाराष्ट्रामधली प्रत्येक कण अन कण जी माती आहे आणि जो जीव आहे तो छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण सर्व जिवंत आहे आणि प्रत्येक कणाकणावर छत्रपती शिवाजी महाराजांचं अधिराज्य आहे. जिथेही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहू राहत असेल किंवा कोणी संस्था कोणाच्याही माध्यमातून उभा केला जात असेल तो अवैधरित्या होऊच शकत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवैध कसा होऊ शकतो हेच मला समजत नाही. ज्यांनी तीस पस्तीस वर्ष इथे अधिराज्य गाजवलं त्यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर तालुक्यामध्ये असे कितीतरी पुतळे उभे राहायला पाहिजे होते. वेगवेगळ्या वेगवेगळ्या महापुरुषांचे, वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या महापुरुषांचे किंवा मोठमोठ्या यांचे पुतळे याच्या अगोदरच व्हायला पाहिजे होते. यांच्या आयुष्यामध्ये यांनी कधीही ते केले नाही, यांचं लक्षही त्याच्याकडे नव्हतं. आपल्या आपल्या पोटापुरतं पाहायचं, आपल्या कुटुंबापुरतं पाहायचं एवढंच काम यांनी केलं. आणि आज जर कधी आमदार साहेबांच्या चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून इथे एक मोठा पुतळा बनत असेल तर त्याला कुठेतरी विरोध झाला पाहिजे, विरोध केला पाहिजे. तो कसा होणार नाही याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हा सर्व प्रयत्न शिवसेना आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्यामध्ये ठाम आहे आणि सर्वच्या सर्व संघटना पण याच्या मागे आमदार साहेबांच्या पाठीमागे ठाम आहे. हा पुतळा येथेच होईल. कधी आमच्या जीवाचा प्राण बी गेला, आमचा जीव जरी गेला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येथे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या, या अशा विरोध करणाऱ्या लोकांचा शिवसेनेमार्फत आम्ही निषेध करतो आणि थांबतो.
ते आरोप प्रत्यारोप आणि विरोध व्हायलाच पाहिजे, कारण सत्ता आणि विपक्ष हे दोन खेळ राजकारणामध्ये चालू राहतात. पण एखादी जरी महापुरुषांचा पुतळ्यामध्ये राजकारण करून आरोप करणे किंवा घाणेरडे आरोप करणे हे चुकीचे आहे. आज आपल्या समोर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हे साक्ष देतो की इथे जे पुतळा आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या स्वप्नातला होता, पंचवीस फुटाचे पन्नास फुटाचा जे पुतळा आहे ते पुतळा शंभर टक्के उभा राहणार आहे. आणि त्यांचा विरोध कधी कोणी केला तर हिंदू समाजाचे पहिले मुस्लिम समाज तिथे उभा राहून छातीवर ते गोळी घ्यायला तयार आहे. आम्ही सर्व मुस्लिम समाजाची संमती आहे आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्रामध्ये मुसलमान राहतो तर प्रत्येक मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतो की ते फक्त हिंदूचे नाही मुसलमानचेही राजे होते. स्वराज्यामध्ये मुस्लिम समाजानेही आपली आहुती दिलेली आहे. त्यासाठी आम्ही असं जे विरोध करताय त्यांना हे सांगू इच्छितो की त्यांना अल्लाह ईश्वर बुद्धी दे की छत्रपती शिवाजी महाराज त्यांना विरोध नाही केला पाहिजे आणि इथे पुतळा बांधलेला पाहिजे. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.